ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टी व्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नगर तालुक्यातील सारोळा बद्दी, चिंचोळा पाटील, आठवड परिसरामध्ये काल झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. नदीपात्रामधील पाण्याची पातळी धोक्याच्या रेषेपलीकडे गेल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय आणि या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रम बबनराव पाचपुते यांनी अतिवृष्टीमुळे बाधित भागांना प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आहे. शेतकऱ्यांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी देखील जाणून घेतल्या. तसेच प्रशासनाकडनं तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्याची मागणी केली आहे. यावेळी पाहणीवेळी आमदार पाचपुते यांनी नागरिकांना धीर देत शासन त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे असा विश्वास दिलाय. यावेळी तहसीलदार दळवी काकडे साहेब तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक गीते तसेच संबंधित अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. संकटाच्या काळात आमदार पाचपुते यांचे सक्रिय नेतृत्व आणि तत्परता ही नागरिकांसाठी नक्कीच दिलासा देणारी ठरत आहे असे स्थानिक नागरिकांनी म्हटलंय. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.